मुख्यमंत्री यांच्या घोषणेनंतरही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत न मिळाल्याने संतप्त झालेल्या शेतकरी संघटनांनी आज नागपूरमध्ये तीव्र आंदोलनाचे रूप घेतले. मुख्यमंत्री यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींच्या पॅकेजची घोषणा केली होती. मात्र ऑक्टोबर 2025 मध्ये शासनाने जारी केलेल्या परिपत्रकातून या घोषणेची फसवणूक उघड झाली आहे, असा आरोप शेतकरी संघटनांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर नागपूर जिल्ह्यातील विविध शेतकरी संघटनांच्या वतीने व्हेरायटी चौक, गांधी पुतळा, नागपूर येथे शासनाच्या परिपत्रकाची होळी करत सरकारच्या फसव्या धोरणांचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. शेतकरी नेत्यांनी सांगितले की सरकारच्या घोषणांनी केवळ कागदोपत्री आधार दिला आहे. बातमी लिहिल्यापर्यंत प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कुठलीही आर्थिक मदत पोचलेली नाही. शासनाने प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकात कोणत्याही ठोस अंमलबजावणीचा उल्लेख नाही. उलट त्यात अटी, मर्यादा व शर्तींचे जाळे उभे करून शेतकऱ्यांना गोंजारले आहे, असे मत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत दौलतकर यांनी व्यक्त केले आहे.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नुसतं मराठवाड्यातच नाही तर विदर्भामध्ये देखील मोठ्या प्रमाणात परतीच्या पावसाने जून ते नोव्हेंबर पहिला पर्यंत सर्व खरीप पीक वाहून गेलेलं आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती फार दयनीय आहे, कारण की हातातलं नुसतं पीकच नाही गेलं त्यांचं, तर त्यांची जमीनसुद्धा खरडून गेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचा दुसरा जो व्यवसाय आहे दुधाचा, गाईसुद्धा वाहून गेलेल्या आहे. सरकारने म्हणालं की दिवाळीच्या अगोदर आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही शेतकऱ्यांना मदत करू, और दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना आम्ही अनुदान देऊ. परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की आज सरकारनं जो GR तयार केलेला आहे त्या GRमध्ये कास्तकाराला हेक्टरी 8,000, मिश्र पिकांना 17,000 व बागायतीला 22,000 असे 3 हेक्टरपर्यंत जमिनीला अनुदान दिलं आहे. परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे. एका एकरला 60 ते 70 हजाराचं नुकसान आहे आणि जर 3 हेक्टरला म्हणजे 7.5 एकराला जर त्यांनी 8,000 म्हणजे 5-6 हजारात जर निपटवत असेल तर कास्तकार येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आणि तसेच आमची मागणी हे आहे की कमीत कमी 60,000 रुपयाप्रमाणे कास्तकाराला तुम्ही लागेल तर लोन घ्या. व्यापाऱ्यांना जसं तुम्ही व्यापाऱ्यांना जसे किंवा कंपनीला तुम्ही लोन तोडतात, 16-17ला अनिल अंबानीची 48 करोडची कर्जमाफी केली, मग कास्तकाराला का नाही? आता एक तर सुलतानी आणि आसमानी दोन्ही संकटात कास्तकार मरण पावले भरत आहे आणि मोठ्या प्रमाणात कास्तकारांची आत्महत्या झाला आहे. आमची मागणी हे आहे की कमीत कमी कास्तकाराला कमीत कमी 5 हेक्टरपर्यंत 60,000 रुपये प्रमाणे देण्यात यावं. त्यांच्या जनावरांवर मरण पावले आहे तर जनावरांची किंमत आज दुभत्या जनावरांची किंमत 1.5 ते 2 लाखापर्यंत गाई येतात आणि तुम्ही फक्त 60 ते 70 हजार रुपये देतात, ते होणार नाही. आणि त्याचप्रमाणे कर्जमुक्ती करणार होती सरकार, त्यांनी आपल्या परिपत्रकात सांगितलं होतं की आम्ही आल्यानंतर, सत्तेमध्ये आल्यानंतर कर्जमुक्ती आम्ही करू, पण ते कर्जमुक्ती करा सरकार म्हणतात की अजून वेळ आली नाही. आता अजून कोणती वेळ येणार?
Report Avinash Totade, Lokvahini media, Nagpur.